पीरबाबाच्या माळाला आंब्याचे वन दाट, सुचना मला वाट मलिद्याला झाली रात. देव पीरबाबा सूर्यासमुख तुझा गोपा, आता वेली गेला तुझ्या कळसाला चाफा. पीरबाबाची सूर्यासमुख ही वटी, हात जोडून दर्शन घेई डोई शेणायाची पाटी.
आजची ओवी आहे माळावरच्या पीरबाबाची. ती रानात शेण वेचायला गेलेली आहे आणि उशीर झालेला आहे. पीरबाबाच्या मंदिराचे वर्णन ती थोडक्यात करते की सूर्यासमोर ह्या पीरबाबाचे मंदिर असून त्याच्या कळसापर्यंत चाफा फुललेला आहे, तिथे आंब्याचे वन दाट आहे, असे वर्णन ती करते. आणि त्याचबरोबर आज दिवा लावण्यासाठी आणि मलिद्याचा नैवेद्य घेऊन जाण्यासाठी उशीर झालेला आहे, म्हणून ती पीरबाबाला डोक्यावर शेणाची पाटी असताना देखील मनोमन नमस्कार करताना दिसते.